नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मंडळी, हे बघा मस्त पिकलेले आंबे आणि तेही हापूस आंबे. हे बघा रंग बघा आंब्यांचा किती सुरेख आहे. मस्त एकदम पिवळे धम्मक छान पिकलेले तयार झालेले आंबे आहेत. आज आपण आंब्यापासून मोदक बनवणार आहोत. गेल्या महिन्यातला हा व्हिडिओ आहे, पण आज तुमच्यासमोर सादर होतोय. हे बघा मस्त पिकलेले आंबे आहेत. आत्ता सध्या बाजारात हापूस आंबे मिळतात, पण पाऊस पडल्यामुळे थोडेसे खराब असतात. पण केसर आंबा सध्या बाजारात छानपैकी उपलब्ध आहे. तुम्ही केसर आंबा वापरून देखील हे आंब्याचे मोदक बनवू शकता. मी आत्ता सध्या हे हापूस आंब्याचे मोदक बनवते. आता रस कसा काढायचा ते आपण बघतोय. हे बघा, पारंपरिक पद्धतीने मी रस काढते. लहानपणापासून आईला किंवा पप्पांना मी असाच रस काढताना बघत आलेले आहे, त्याच्यामुळे मी देखील नेहमी असाच रस काढते. आंबा कापून किंवा त्याच्या फोडी करून मी रस काढत नाही. असा रस काढल्यामुळे सालाला चिकटलेला पूर्ण रस आपल्याला व्यवस्थित काढता येतो आणि शिवाय बाठ्याचा देखील पूर्णपणे रस आपण काढून घेता येऊ शकतो आपल्याला. तर अशा पद्धतीने मी रस काढते. सगळ्या आंब्यांचा मी रस काढून घेणार आहे आता. हे बघा, आंबा असा आधी खूप छान मऊ करून घ्यायचा, थोडासा चीक काढून टाकायचा सुरुवातीचा आणि मग त्याचा पूर्ण रस आपण पिळून काढून घ्यायचा. हे बघा, आंबे इतके छान तयार झालेले आहेत ना, भरपूर रस निघाला. आता बाठे देखील आपण छान चोळून चोळून आणि त्याचा रस सगळा काढून घेणार आहे. पूर्ण रस बाठ्याचा काढता येतो. कापून जेव्हा आपण रस करतो तेव्हा बाठ्याचा आपल्याला तेवढा रस काढता येत नाही, पण अशा पद्धतीने केल्यानंतर आंब्यातला पूर्णपणे रस आपण काढून घेऊ शकतो. लहानपणी ही सालं आणि हे बाठे चोखून खायला जो आनंद मिळायचा ना, तो काही वेगळाच असायचा. खूप मस्त मजा यायची हे सगळे बाठे चोखून चोखून खायला. तर आता आपला हा रस काढून झालेला आहे. हे बघा, एवढा हा रस निघालेला आहे. आता आपण हा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहोत, म्हणजे तो छान एकजीव होईल. त्याचे जे थोडेसे धागे वगैरे असतात ते मिक्सरमध्ये फिरून छान एकजीव होतो. हे बघा, मस्त आपला रस तयार झालेला आहे. एकदम मस्त घट्ट असा रस आपला तयार आहे. हे बघा, आता आपण मोदक करायला घेऊया. आंब्याचा रस घेतलेला आहे वाटीमध्ये काढून, तांदळाचं पीठ आहे आणि इथे मी गॅसवर पाणी उकळवत ठेवलेलं आहे. मोदकाची उकड काढायची आहे आपल्याला आता. हे बघा, पाणी आता आपलं छान उकळलेलं आहे. हे बघा, मस्त खळखळून उकळी आली आहे. आता आपण त्याच्यामध्ये आंब्याचा रस घालणार आहोत.
आपण सारणामध्ये तर आंब्याचा रस घालणार आहोतच, पण उकड काढताना देखील आंब्याचा रस घातला ना की मोदक असा पूर्ण आंबामय होतो आणि खूप सुंदर अशी चव येते त्या मोदकांना. तर आता हे बघा, आपण आंब्याचा रस घातलेला आहे. पाण्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण छान असं एकजीव झालं पाहिजे, पूर्ण रस तो वितळला पाहिजे पाण्यामध्ये. असं ते आपण आता असं हलवून हलवून सगळं एकजीव करून घेऊया. हे बघा, आता रस पूर्ण पाण्यामध्ये विरघळलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालूया. एका हाताने सतत ढवळत राहायचं आहे आणि पीठ घालायचं आहे. हे बघा, ढवळताना पीठ घातल्यानंतर थोडंसं असं आपल्याला घट्ट होतं, हलवता येत नाही नीट, तर व्यवस्थित आपण हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आता. हे बघा, पीठ आणि आंब्याचा रस असं छान सगळं ते एकजीव झालं पाहिजे. आता आपण कालथ्याला लागलेलं सगळं पीठ काढून घेऊया आणि झाकण ठेवून ह्याची वाफ काढूया. गॅस बंद केलेला आहे मी. हे बघा, झाकण ठेवू आता. आता आपण एका पॅनमध्ये तीळ भाजणार आहोत. 2 चमचे तीळ घेतलेले आहेत मी, पांढरे तीळ घेतलेत. छान भाजून घ्यायचे तीळ. आणि आता त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत, पातळ काप केलेले आहेत मी, ते पण आता आपण 2 मिनिट भाजून घेणार आहोत. तीळ आणि ड्रायफ्रूट एकत्र छान भाजून घ्यायचे. आता आपण ओला नारळ घालणार आहोत. खवणलेला ओला नारळ घातलेला आहे, तो पण 2 मिनिट परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतून झाला की त्याच्यामध्ये गूळ घालूया. हे बघा, नारळ आता आपला छान परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये गूळ घालूया. ही गुळाची पावडर घेतलेली आहे मी, ती घालते आहे. आंब्याचा रस देखील आपण घालणार आहोत, त्याच्यामुळे गूळ त्या चवीप्रमाणे घालायचा आहे. आंबे किती गोड आहेत त्याप्रमाणे गूळ घालायचा आहे. आता हे सगळं मिश्रण एकजीव करून मग त्याच्यामध्ये आता आपण हा आंब्याचा रस घालूया. हे बघा, सगळा हा रस मी घातलेला आहे. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. ढवळून ढवळून छान एकजीव करून घ्यायचं आहे. आंब्याचा रस सगळीकडे व्यवस्थित लागायला हवा. हे बघा, मस्त आपलं मिश्रण तयार होतं आहे आणि आंब्याचा असा मस्त घमघमाट सुटला आहे ना, रंग तर इतका सुरेख आलेला आहे. हे बघा, हे सर्व मिश्रण आता आपलं तयार होईल. हे बघा, आपलं मिश्रण मस्तपैकी तयार झालेलं आहे, मस्त घट्ट झालेलं आहे. हे बघा, आता आपण मोदक करायला घेऊया. आपण जी उकड काढलेली आहे ती आपण आता छान मळून घेणार आहोत. थोडी थंड झालेली आहे, आता आपण ही मळून घेऊया. हे बघा, मी ताटामध्ये सगळी काढून घेतलेली आहे उकड आणि आता पाण्याचा हात लावून लावून आपल्याला ही उकड छान मऊसूत अगदी मळून घ्यायची आहे.
थोडं हाताला पाणी लावायचं, गरज असेल तेव्हा पाणी लावायचं आणि उकड छान मळून घ्यायची. हे बघा, उकड आपली मस्त मळून झालेली आहे. गरजेनुसार पाणी लावायचं आणि मस्त मळून घ्यायचे. हे बघा, ही आपली आता उकड छानपैकी तयार झालेली आहे. हे बघा, मस्त उकड आपली तयार आहे. आता आपण मोदक करायला घेऊया. हाताला प्रथम पाणी लावलेलं आहे मी आणि लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे, छोट्या लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे. रंग देखील लिंबासारखाच दिसतोय. हे बघा, आता आपण पारी तयार करून घेऊया मोदकासाठी. हे बघा, आपली आता ही छोटीशी वाटी तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण सारण भरूया आणि पाकळ्या करूया. सारण मात्र भरपूर भरायचं आहे. हे बघा, अशा आता आपण एक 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 पाकळ्या करून घेऊया आणि मोदक वाळून घेऊया. आज आपण वेगळी अशी काय डिझाईन करणार नाही आहोत, साधेच मोदक करणार आहोत, पण ते शाही आहेत कारण आंबा मोदक आहेत आपले आजचे, त्याच्यामुळे वेगळं काय डिझाईन करायची गरजच नाही आहे. हे बघा, आता आपण मोदकाचं तोंड बंद करून घेऊया. मस्तपैकी आपला मोदक छान तयार झालेला आहे. हे बघा, पहिलाच मोदक आहे आपला, केळीच्या पानामध्ये ठेवलेला आहे. आणखी एक मोदक करून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, वाटी तयार करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये सारण भरलेलं आहे आणि आता आपण पटापट पाकळ्या करून घेऊया. खूप सुंदर दिसतात हे मोदक आणि चवीला तर अप्रतिमच असतात. आंब्याचे मोदक खूप सुंदर लागतात, एकदम भन्नाट चव लागते आणि ते कसे खायचे ते देखील तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे. आंब्याचा मोदक कसा खायचा आहे ते देखील तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, आपला मोदक तयार झालेला आहे. आता आपण हे सगळे मोदक मस्त उकडून घेणार आहोत. 10 मिनिट उकडून काढून घ्यायचे आपल्याला. हे बघा, सगळे मोदक खूप सुंदर दिसत आहेत. हे बघा, आता हे उकडून घेऊया. आता मी तुम्हाला एक कानवलं करून दाखवते. माझी आई नेहमी म्हणायची की मोदक 21 झाले की एक तरी कानवलं नक्की करायचं, तर मी एक केलेलं आहे आणि तुम्हाला आता आणखीन एक करून दाखवते. हे बघा, ही आता छोटीशी अशी पुरी तयार करून घेतलेली आहे मी. हे बघा, आता आपण त्याच्यामध्ये सारण भरूया.
पातळ अशी ही पुरी तयार करून घेतलेली आहे. त्याच्यात सारण भरलं आहे आणि आता करंजी जशी आपण बंद करतो तशी ही पुरी बंद करून घ्यायची, काठ आपण दाबून बंद करून घ्यायचे आणि अगदी नाजूक हाताने त्याला पिळून पिळून अशी ही मुरड घालायची आहे. खूप सुंदर दिसते ही मुरड. हे बघा पीळ किती छान बसतायत. हे बघा आपलं कानवलं तयार झालेलं आहे. हे बघा दोन्ही कानवले किती सुंदर दिसत आहेत, मस्तच अगदी मुरड खूप छान झालेली. आता नैवेद्याचं ताट तयार आहे आणि माझा बाप्पा समोर बसलेला आहे. हे बघा सोहम आता मोदक हे खाणार आहे आणि कसे झाले ते आपल्याला सांगणार आहे.
हा आंबा मोदक आहे, मी आता खाऊन बघतोय. एकदम अप्रतिम झालाय, मस्त आंब्याची चव येते. कव्हरमध्ये सुद्धा आंबा असल्यामुळे एकदम फ्लेवर मस्त येत आहे. आता मी आमरसाबरोबर खाऊन बघतोय मोदक. हे बघा, आमरसाबरोबर तर अजून मस्त लागतोय. अजून एक खातोय मी. खूप छान. आहा हा हा, मस्त. मला तर हे मोदक आमरसात टाकून खायला खूप आवडले. तुम्ही सुद्धा करून बघा आणि आमरसातून नक्की खाऊन बघा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा कसे लागले. चला आता मला कंट्रोल होत नाही, हे सगळे संपायची जबाबदारी माझ्यावर आहे. हे एवढे ऑलरेडी मी संपवून झाले. हे बघा, असं रसात बुडवायचं आणि असं खायचं. आता मी हे सगळं संपवतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.